नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे चाळीसगाव बैल बाजारमध्ये. अहो, बघू शकता एकदम चांगल्या प्रकारचे शर्यतीचे शेती कामासाठी एक नंबर अशी बैल आहे,
यायला काय बकरी कुठे आहे बकरी?
बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती असेच बाजारचे व्हिडिओ येत राहतात कंपल्सरी, तर आपण चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. हे बघा, शेतीकामासाठी तुम्ही नागर, बैराम नागर, चार बैली नागर कुठलाही जरी झुंपला तरी काही अडचण येणार नाही. आणि कुणाचं असतं बा की बा आपल्याला छोटे वासरं शर्यतीसाठी तयार करायचे, तर त्यासाठी सुद्धा आपण चाळीसगाव बाजाराला भेट देऊ शकता. तिथं खूप चांगल्या प्रकारचे छोटे छोटे वासरं असतात. काय प्राईस जाते याची?
ते सांगायचे 25,000.
25. त्याला किती देशाल?
20 लाख.
20ला. बघू शकता मंडळी, चाळीसगाव बाजारमध्ये ज्याला काही तयार करायचे समजा की शर्यतीसाठी आपण छोटे वासरं मोठे करतात काही मिळून, त्यांनी चाळीसगाव बाजारला अवश्य भेट द्या. हे बघा, अजून समोर पुढं चांगल्या प्रकारचे, अजून त्यापेक्षा चांगल्या प्रकारचे ज्यांना तयार करायचे त्यांनी बघून घ्या. चाळीसगाव बाजारला अवश्य भेट द्या एक वेळेस, ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी.
म्हणजे म्हणून आपण माल आणलेला नाहीये. हा, गिरेक पण कमी झालेला आहे आता, पण आता बाहेरगावचे गिरेक आहे म्हणून व्यापार चालू आहे आपला. हो, आता म्हणून माल कमी आणलेला आहे. एप्रिल मध्ये सुरुवात होते. हा, एप्रिल मे मध्ये ऊसतोडी आले, परत आले तर सीझन चालू होऊन जातं. आता फक्त हे वासरं जे कामाचे बैल, ज्यांना बैल नाही ते बैल घेऊन जातात शेतकरी, बदली सदली करतात.
एखाद्याचं मार्क उस
हा, त्याच्यामुळे ते लोक येत आहे शेतकरी, बाकी आपला माल विकतो.
हा मग आपला माल आपल्या नावावर, आपला गॅरंटीवर सगळं विकला जातो.
हा हो, नावावर, हा बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल. फक्त 81,000 रुपये ऑफर यांची. दोघं चार चार दात वासरे. तर वासरं विकले बाकीचे, 4-5 वासरं विकलेले.
बघू शकता मंडळी.
ऑफर आहे फक्त 50,000 व्यवहार आहे.
दात में अच्छी है ये बोल पहले लगे लोगे तो.
ए अच्छा बोले तो.
लगी लेके नहीं. जमीन अच्छी है.
तर मंडळी बघू शकता, सर्व प्रकारची जवळपास खिलारमध्ये सर्व प्रकारचे वासरं इथं आहेत. छोटे, मोठे, लहान, मध्यम, मीडियम. तर मंडळी, कुठल्याही प्रकारची शेतीसाठी, तांगेसाठी, शर्यतीसाठी वासरं हवी असेल तर एक वेळेस चाळीसगाव बैल बाजारला अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.